नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करोत ही स्वामींचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या नागपंचमी आहे. श्रावण महिन्यामध्ये नागपंचमीला विशेष महत्त्व आहे. नागपंचमीच्या दिवशी नागदेवतेची पूजा केली जाते. यासोबतच कालसर्पदोषाने पीडित लोकही पूजा करून दोष दूर करतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नागपंचमीची तिथी, महत्त्व, त्याचबरोबर पूजाविधी कसा करावा याबद्दल माहिती सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा, व्हिडिओ स्किप करू नका. आणि तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर Seema's Corner या माझ्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि त्या शेजारी असलेले बेल आयकॉन देखील प्रेस करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबातसुद्धा विसरू नका. शहरामध्ये वारुळे तर नसतातच, त्यामुळे आपण घरच्या घरी अशा प्रकारे नागदेवतेचे चित्र काढून त्याची पूजा करू शकतो. तर ती पूजा कशी करावी याची मी संपूर्ण माहिती एकदम थोडक्यात तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. महादेवाच्या प्रतीकांपैकी एक महत्त्वाचे प्रतीक नाग आहे. तसेच श्री विष्णूचे प्रतीक म्हणूनही नागाकडे पाहिले जाते. श्रावण महिना हा शिवाची उपासना करण्यासाठी सर्वोत्तम मानला गेला आहे. आणि आता आपण पूजा कशी करावी ते पाहूया. येथे मी एका पाटावर लाल वस्त्र अंथरून त्याच्यासमोर अशा हे नागदेवतेचं चित्र चिकटून घेतलेलं आहे. याला नागोबा नरसोबा असे म्हणतात. तर याला मी ज्वारीच्या लाह्यांची माळ आणि गेजा वस्त्र घातलेलं आहे. आता सर्वात अगोदर आपल्याला दीप प्रज्वलित करायचा आहे. कोणतंही कार्य असेल तर आपण सर्वात आधी दीप प्रज्वलित करतो. त्यानंतर येथे मी दिवा प्रज्वलित करून घेतलेला आहे. येथे आपल्याला या फोटोला आघाड्याची माळ, दुर्वा असतील तर दुर्वांची माळ देखील घालायची आहे. दिव्याची पूजा करायची आहे. दिव्याला हळद, कुंकू, अक्षता, फूल वाहून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला अजून एक तांदळाची रास घालायची आहे आणि त्याच्यावर आपल्याला गणपतीची पूजा करून घ्यायची आहे. गणपतीला देखील आपल्याला हळद, कुंकू, अक्षता, फूल वाहून घ्यायचं आहे. गणपतीची देखील विधिवत आपल्याला पूजा करायची आहे. तर येथे मी गणपतीची पूजा करून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला तांदळाच्या मदतीने अशा प्रकारे नाग, नागिन आणि त्यांची दोन पिल्ले काढून घ्यायचे आहेत. तुम्ही कागदाने, पेनाने, एखाद्या कागदावर देखील काढू शकता किंवा तांदळाने अशा प्रकारे तुम्ही काढू शकता. येथे मी तांदळाच्या मदतीने नाग, नागिन आणि त्यांची दोन पिल्ले काढून घेतलेले आहेत. श्रावणातील पहिला सण म्हणजे नागपंचमी. श्रावण शुद्ध पंचमीला कालिया नागाचा पराभव करून यमुना नदीच्या पात्रातून भगवान श्रीकृष्ण सुरक्षित बाहेर आले तो दिवस म्हणून नागपंचमी साजरा केला जातो. येथे मी नागदेव, नागिन आणि नागाची पिल्ले आहेत तर त्यांना हळदी कुंकू वाहून घेतलेला आहे. सापाला शेतकऱ्याचा मित्र मानले जाते. याशिवाय नागपंचमीचे आध्यात्मिक सांस्कृतिक महत्त्व वेगळे आहे. आता आपल्याला या नागिन, नाग आणि पिल्लांवरती हळदी कुंकू वाहून झाल्यानंतर फुले वाहायचे आहेत. त्यांची आपल्याला विधिवत पूजा करायची आहे.
त्यानंतर आघाड्याची पानं जी आहेत तर ती आपल्याला व्हायची आहेत. या दिवशी आघाड्याच्या पानांना, दुर्वांना खूप महत्त्व आहे. येथे मी आघाड्याची पाने वाहून घेतलेली आहेत. त्यानंतर नैवेद्य म्हणून मी दूध दाखवणार आहे. आपण या दिवशी दुधाचा नैवेद्य दाखवत असतो. त्यानंतर फुटाणे आणि ज्वारीच्या ज्या लाह्या असतात तर त्याचा नैवेद्य देखील या दिवशी दाखवायचा आहे. त्याचा पण खूप मान आहे. तर येथे मी नैवेद्य दाखवून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला प्रार्थना करायची आहे, आशीर्वाद घ्यायचा आहे. नागपंचमीच्या दिवशी वासुकी, शेष, पद्मनाभ, कंबल, शंखपाल, धृतराष्ट्र, तक्षक आणि कालिया या 8 नागांची पूजा केली जाते. महादेवाच्या प्रतीकांपैकी एक प्रतीक म्हणजे नाग. आपण ज्यावेळेस पूजा करतो तेव्हा आपल्याला एक मंत्र बोलायचा आहे, तो म्हणजे नमस्तु सर्पेभ्यो ये के च पृथ्वी मनु ये अंतरिक्ष ये देवी तभ्ये सर्पेभ्यो नमो. हा मंत्र उच्चार आपल्याला करायचा आहे. नागपूजेच्या दिवशी नागदेवतेची पूजा केल्यास कालसर्प आणि सर्पदोषाचा प्रभाव दूर होतो. नागपंचमीला नागदेवतेची पूजा केल्यास कुटुंबात सर्पभय राहत नाही. तर नागपंचमी दिवशी आपल्याला काहीही चिरायचं नाही, कापायचं नाही, त्याचबरोबर तळायचं देखील नाही. आजही बरेचसे लोक आपल्या चुलीवर तवा देखील ठेवत नाहीत, काही भाजत देखील नाहीत. कोणाची हिंसा करायची नसते, जमीन खणायची नसते. दिंड, पातोळ्या, मोदक असे उकडून जाणारे पदार्थ त्या दिवशी केले जातात. आणि या दिवशी आपल्याला वारुळाला, नागदेवतेला जे पुरणाचे दिंड असतात तर त्याचा नैवेद्य दाखवायचा असतो. वेगवेगळ्या भागानुसार ही पूजा पद्धत, विधी वेगवेगळी आहे. नागपंचमी दिवशी शेतात कोणताही शेतकरी शेत नांगरत नाही किंवा शेतीचे कामे देखील करत नाही. या दिवशी कुणी खाणकाम करत नाही. बरेचसे नियम पाळले जातात. या दिवशी नियम पाळण्याची प्रथा देखील आहे. काही लोक नागदेवतेची पूजा करून तिला गव्हाच्या खिरीचा नैवेद्य व दूध लाह्यांचा नैवेद्य दाखवतात. नागाचे अन्न, दूध, लाह्या नसेल तरीही सापाला याचा नैवेद्य दाखवला जातो. पावसाळ्याच्या महिन्यात हा सण साजरा केला जातो. या काळात पचनशक्तीसुद्धा मंदावलेली असते. नागपंचमीच्या आदल्या दिवशी स्त्रिया आपल्या भावासाठी भावाचा उपवास करतात. नागपंचमीला नवीन वस्त्रे परिधान करतात, त्याचबरोबर हातावर मेहंदी काढतात, त्याचबरोबर नवीन अलंकार परिधान करतात, झोका खेळतात, त्याचबरोबर झिम्मा फुगडी खेळतात. शहरी भागामध्ये याचे प्रमाण कमी झालेले आहे, पण खेड्यामध्ये हे सर्व सण जे आहेत ते अगदी आनंदाने, उत्साहाने साजरे केले जातात. तर आता नागपंचमीचा मुहूर्त काय आहे ते आपण पाहूया. यंदा पंचमी तिथी ही 9 ऑगस्टला दुपारी 12 वाजून 36 मिनिटांनी सुरू होईल, तर 10 ऑगस्टला पहाटे 3 वाजून 14 मिनिटांनी संपणार आहे. नागपंचमीच्या दिवशी दुपारी 1 वाजून 46 मिनिटांपर्यंत सिद्धियोग राहील. त्यानंतर साध्ययोग सुरू होईल. नागपंचमीच्या दिवशी पूजा करण्यासाठी 2 तास 40 मिनिटांचा सर्वोत्तम मुहूर्त मानला गेला आहे. नागपंचमीला पूजेची शुभ वेळ ही सकाळी 5 वाजून 46 मिनिटांपासून ते 8 वाजून 26 मिनिटांपर्यंत असेल. त्यानंतर उत्तम वेळ ही दुपारी 12 वाजून 26 मिनिटे ते 2 वाजून 5 मिनिटांपर्यंत असणार आहे.
तर अशा प्रकारे तुम्हाला नागपंचमी दिवशी पूजा करायची आहे. तुमच्याजवळ जर का वारूळ नसेल तर तुम्ही घरच्या घरी सोप्या पद्धतीने अशी नागाचे चित्र काढून तांदळाने नागदेवता, नागिन, नागांची पिल्ले यांचे चित्र काढून त्याची पूजा करू शकता. तर कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्हिडिओ ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि असे छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी Seema's Corner या माझ्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. त्या शेजारी असलेले बेल आयकॉन देखील दाबा. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चला तर मग भेटूया असाच एक नवीन माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.